क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली सुप्रीम कोर्टानं दोन वेळेस आरक्षण नाकारल्यामुळे तिसऱ्यांदा हा प्रयत्न चालू आहे ह्या या, या, या ज्या वेळेला कमकुवत बाजू कोर्टात मांडल्या गेली त्यावेळेस कोर्टानं ती फेटाळली आहे ही नव्यानं पिटिशन दाखल केली याचा पुढे काही फायदा होईल असे वाटत नाही एकनाथ शिंदे बोलले ते होणारच आहे आता उद्यापासून अधिवेशन आहे आम्हाला सगळ्यांनी या संदर्भात माहिती आहे ज्या व्यक्तीला कावीळ झालेली असते त्याला सगळे जग पिवळे दिसते शासन दारी कार्यक्रम गोरगरिबांना एक लाख तीन हजार लोकांना डीबीटी द्वारे डायरेक्ट लाभ देण्यात आला इथे भ्रष्टाचार काही संबंधच येत नाही संजय राऊतांना अक्कल पाहिजे कोणता कार्यक्रम आहे त्याची प्रोसेस कशी आहे तेलंगणामध्ये कशावर निवडणुका झाल्या मागच्या वेळेस राजस्थानमध्ये काँग्रेसचे सरकार आले तेव्हा निवडणुका ईव्ही एमवर झाल्या होत्या का संजय राऊतांना अक्कल नावाची चीज नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या जातीला रिझर्वेशन दिले आता मला वाटते हे सगळे वळण घेत आहे या वेगळ्या वळणामुळे देशात अराजकता निर्माण होईल लोकांचे हक्क मारल्या जातील त्यांच्यामुळे हे आग लावण्याचं जे काही प्रकार करत आहेत ते थांबले पाहिजे मराठा आरक्षण संदर्भात भूमिका स्पष्ट केलेली आहे की ओबीसीला धक्का न लावता ते करणार आहे तर ओबीसीच्या नेत्यांनी ने देखील गरम भाषा करू नये पेटून देण्याची भाषा करू नये ज्याचा ज्याचा हक्क आहे ते जर त्याला मिळत असेल तर विनाकारण वाद करण्याचा अर्थ नाही आता तेलंगणात कशावर झाले बाय तेलंगणामध्ये निवडणुका कशावर झाल्या मागच्या वेळी राजस्थानात काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा निवडणुका काय ईव्हीएमवर झाल्या होत्या का त्यावेळेस पण झाल्याच होतं ना ईव्हीएम पहिल्या उठत नव्हतं झालं ना मग तेव्हा तुमचं सरकार नव्हतं आलं का झारखंड मध्ये तीनदा तुमचं सरकार कशाने मतदान झालं मतदान कशाने झालं या संजय रावताला अक्कल नावाची चीज नाहीये आणि तुम्ही विनाकारण त्याला महत्त्व देत बसता ते पागल आहे तो तारखा देतो त्या तारखा कधी नाही दळभद्री माणूस येतो या उद्धव ठाकरेला लागलेला त्याच्यामुळे हे सगळे दिवस त्यांच्यावर आले सगळ्या जेवढ्या जेवढ्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये ज्या ज्या समाजाला जे जर रिझर्वेशन दिलं आता मला वाटतं हे सगळे वेगळे वळणं घेऊन आलेले आहेत या वेगळ्या वळणामुळे मुल देशामध्ये दे अराजकता निर्माण होईल आणि लोकांचे हक्क मारले जातील त्याच्यामुळं हे जा आग चे जे आग लावण्याचे का जे काही कोणी प्रकार करतात ते हे थांबायला पाहिजे आणि ज्यावेळेला मराठा संदर्भात देखील स भूमिका स्पष्ट आहे की ओबीसीला धक्का न लावता करणार आहे तर ओबीसीच्या नेत्यांनी देखील काही गरम भाषा करू नये पेट्रोलची भाषा करू नये सगळ्या ज्याचा ज्याचा हक्क आहे तो त्याला जर मिळत असेल तर विनाकारण वाद करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे आपलं राज्य शांत आहे देश शांत आहे तो तसाच राहायला पाहिजे क्युरिटी पिटिशन ही जी दाखल केली सुप्रीम कोर्टामध्ये दोन वेळेस आरक्षण नाकारल्यामुळे तिसऱ्यांदा हा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे आणि ज्या कमकुवत बाजू कोर्टामध्ये मांडल्या गेली त्याच वेळेस कोर्टाने ते फेटाळलेलं आहे आणि म्हणून ही जे काही नव्यानं पुण्यात त्यांनी पिटिशन दाखल केली याचा काही पुढे फायदा होईल मला वाटत नाही आणि यामुळे मग पुढचे मार्ग सगळेच बंद होतील त्याच्यापेक्षा तुम्हाला संविधानिक जी तरतूदी कोणाच्या स धर्माला समाजाला धक्का न लावता विधानसभेने ठराव पारित करायचा आणि नरेंद्र मोदी सरकारने त्याला केंद्रामध्ये याच्या घटनेमध्ये दुरुस्ती करायची आणि मग जर ते दिलं तरच ते टिकू शकतं अन्यथा कशाही प्रकारे जर दिलं तर ते टिकू शकत नाही एकनाथ शिंदेसाहेब बोलले तर ते होणारच आहे आता उद्यापासून अधिवेशन आहे आम्हाला सगळ्यांना पण या संदर्भात माहिती आहे आणि अधिवेशनामध्ये हा विषय होईल संजय राऊत असं म्हणतात की जो शासन आपला जो कार्यक्रम सुरू आहे तो भ्रष्टाचार आहे त्याच्यामध्ये त्यांना विभागामध्ये सुद्धा घोटाळा आहे पन्नास कोटी रुपये जवळपास जमा केले ज्या व्यक्तीला कावीळ झाला असतो त्याला सगळं जग पिवळं दिसत असतं शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये गोर गरिबांना आपल्या शहरातच एक लाख तीन हजार लोकांना डायरेक्ट डीबीटी द्वारे लाभ झालेला आहे अनेकांना शासनाचं साहित्य जे दलाल पहिले घ्यायचे जिल्हा परिषद सदस्य पंचायत सदस्य अधिकारी हे जे पैसे घेऊन वाटप करायचे हे सगळं बंद झालं आहे आणि डायरेक्ट डायरेक्ट हा गोरगरीबांना अगदी निराधाराच्या केसेसपर्यंत हा फायदा झालेला आहे आणि हे सगळे पैसे लोकांच्या खात्यात जमा होतात त्यामुळे भ्रष्टाचारचा काही विषयच येत नाही काही संबंधच येत नाही संजय राऊताला जरा त्याला अक्कल पाहिजे की कमीत कमी कोणता कार्यक्रम आहे आणि याची प्रोसेस कशी असते याच्यामध्ये जर आर्थिक व्यवहार डायरेक्ट कोणावर नेत्याशी संबंध असेल तर गोष्ट वेगळी हा केंद्र आणि राज्याचा पैसा खात्यात चालला याच्यात कसला भ्रष्टाचार होऊ शकतो होऊ शकत नाही